नमस्कार, तुम्ही पाहत आहात जनसंवाद समाचार. कळंब शहरात किराणा दुकानात धाडसी चोरी या संदर्भात आमचे उपसंपादक रशीद शेख यांनी घेतलेला रिपोर्ट पहा सविस्तर बातमीपत्रात. कळंब शहरात पुन्हा एकदा चोरट्यांनी धाडसी चोरीची घटना घडवली आहे. मध्यरात्री श्रीराम ट्रेडिंग कंपनी किराणा दुकानात चोरट्यांनी हात साफ केला. ही घटना रात्री अंदाजे एक वाजताच्या सुमारास घडली असल्याचे समजते. चोरट्यांची संपूर्ण हालचाल दुकानात लावलेल्या सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाली आहे. मात्र चोरट्यांनी चेहरा झाकून चोरी केल्याने त्यांची ओळख पटलेली नाही. घटनेची माहिती मिळताच कळंब पोलिसांनी पंचनामा करून तपास सुरू केला आहे. या चोरीत रोख रक्कम, किराणा माल आणि इतर महागड्या वस्तूंचा समावेश असल्याचे प्राथमिक तपासात समोर आले आहे. स्थानिक व्यापाऱ्यांमध्ये या घटनेमुळे भीतीचे वातावरण निर्माण झाले असून पोलिसांनी लवकरात लवकर चोरट्यांना पकडावे अशी मागणी व्यापारी वर्गातून होत आहे.
अजून स्लो पाहिजे तर करतो.
नाही नाही, तेवढंच तेवढंच.
तुम्हाला लाईटमध्ये एकदम क्लिअर होतं इथं. आता ती उतरताय का पहिल्याच ठोक्यात, पहिल्या पावलावर ती क्लिअर दिसते.
हां. काय झालं ते?
काय नाही, रात्रीच्या दोन वाजता शटर फोडले चोरांनी आणि डब्याचे, तेलाचे डब्बे, खोबऱ्याच्या तेलाच्या बाटल्या, स स तुपाच्या बरण्या, संतूर साबणा, भरपूर माल नेला आहे दुकानातनं रात्री दोन वाजता.
मुद्देमाल किती लागत आहे?
मग मुद्देमाल जो तीन ते चार लाख रुपयाचा असेल अंदाजे. फक्त ही इथलं रस्ता नसल्यामुळं, रस्ता लाईट नसल्यामुळं हे सगळा प्रकार घडलेला आहे. नगरपालिकेचा हलगर्जीपणा आहे, फक्त लाईट वगैरे लावून दिलं नाही त्यांनी.
व्यवस्था
कारभारामुळे झालेलं आहे सगळे इथं लाईटची.
नगरपालिकेच्या हलगर्जीपणामुळे आम्हाला त्रास होत आहे.
नेमकं काय अडचण आहे?
रस्ता नाही, लाईट नाही.
सध्याची चोरीची घटना घडली त्या संदर्भात काय बोलणार आहे?
काही नगरपालिकेच्या हलगर्जीपणा प्र प्रमाणामुळे झालेलं आहे. लाईट असती तर झालं नसतं. नगरपालिकेचं काम आहे इथं लक्ष देणं.
पार्किंगमध्ये अतिक्रमण झालेलं आहे, तरीच तसेच लाईट नसल्यामुळे वर आपलं हे लाईट नाही, रस्ता नाही समोर, त्याच्यामुळं दुकानदाराला अडचणी येत आहेत.
नगरपालिकेच्या प्रशासनाला मला एवढं एक सांगायचं आहे की संध्याकाळच्या वेळेला इथं दुकानदाराच्या लाईटी बंद झाल्यानंतर सुद्धा नगरपालिकेची लाईट इथं चोवीस तास चालू असली पाहिजे. दुसरी गोष्ट अशी, इथल्या दुकानदारांसाठी येणाऱ्या ट्रान्सपोर्टच्या गाड्या यांना इथं रस्ता नाही, काय नाही, पार्किंगची व्यवस्था सगळी व्यवस्थित केलेली नाही, सगळी गर्दी इथं होऊन जाते. आणि तिसरी गोष्ट म्हणजे येण्या जाण्यासाठी जी कस्टमर आमच्याकडे येतात ह्यांनासुद्धा व्यव सुविधा व्यवस्थित नाही, तर कचऱ्याचं सुद्धा व्यवस्थापन व्यवस्थित केलेलं नाही. आणि आणि त्या क्षणी चौकातलं दुकान असूनसुद्धा चोरांनी एवढं धाडस केलं आहे की दुकान फोडायचं फो फोडायचं. माझं म्हणणं एवढं आहे की नगरपालिकेला जर आम्ही काय अर्ज दिला तर प्रशासन असल्यामुळे तिथं काय आमची तक्रार घेत नाहीत ते. त्याच्यामुळं प्रशासनाला सांगायचं आहे की इथं लाईटची व्यवस्था आणि चौकातली काय असेल.
दरम्यान घटना घडलेली आहे दीडच्या दरम्यान. आम्ही वारंवार नगरपालिकेला लाईटी संदर्भात, रस्ता संदर्भात अर्ज दिलेले आहेत आम्ही, त्याची दखल घेतलेली नाही त्यांनी अजून.
पंचेचाळीस पंचेचाळीस लाख गाळ्या दिलेत गाळ्याला.
हो, आणि करोडो रुपये गाळ्याचे वसूल केले आहेत नगरपालिकेने.
येणं सुद्धा.
भाडे लाखो रुपये दर महिन्याला गोळा करतात, पण तरी त्याचं काही फक्त पैशापुरतंच ते आमच्यापाशी येतात. आम्ही जर त्यांना काय म्हणायला गेलो किंवा आम्हाला लाईट द्या किंवा काही सुविधा द्या, तर ते काही डायरेक्ट ते कुलूप लावायची तयारीत असतात ते.